मला मला इथं थांबायचं आहे मॅम मला इथं थांबायचं आहे मी रिक्वेस्ट करतोय सगळ्यांनाच रिक्वेस्ट करतोय चालू ठेवलाय मॅम नाही मी मी इथं थांबणार आहे तुम्ही वाटलंच तर तुम्ही मला बाहेर काढण्याच्या ऐवजी हो ज्या पद्धतीनं इथं या प्रोटेक्टेड असलेल्या वास्तूमध्ये या महिला आहेत त्यांना थांबवलं पाहिजे ना तुम्ही तुम्ही मला काय थांबवताय तुम्ही मला नाही थांबवायला पाहिजे माझी रिक्वेस्ट आहे मी इथल्या आलेल्या महिलांना या स्वरूपाचं पत्रक देतोय नाही आम्ही इथंच थांबणार आहोत ना तुम्ही मला जसं बाहेर काढताय तिथल्या इथल्या सगळ्या लोकांना बाहेर काढा मी माझी अडचणच नाही मी गेटवर जाईनच पण माझ्यासोबत इथं असल्यास सगळं असं कुठं सांगितलंय असं कुठला राईट आहे का की तुम्ही इथंच थांबलं पाहिजे आणि तिथंच थांबलं पाहिजे आहे का असं काही हे पुरातत्व खाता आणि त्यासोबत महानगरपालिका महानगरपालिका या आजपर्यंत त्यांनी लेखी सांगितलेला आहे या लेडीजला विरोध सर हे केलेलं नाही आजपर्यंत एकदा सुद्धा विरोध वारंवार विरोध झालेला आहे वारंवार विरोध झालेला आहे परंपरा रूढी हे पहिल्यापासून चालत आली त्यामुळे आजपर्यंत आपण कधी नाही का अडवलं नाहीत असणाऱ्या या प्रोटेक्टेड असणाऱ्या या स्मारकामध्ये हे अडवलं नाही ही तुमची चुक आहे पहिल्यापासून ही तुमची आहे हे अडवलं नाही चुकी काय पहिल्यापासून पहिल्यापासून येतात वट सावित्रीची पौर्णिमा करायला नाही अर्थातच आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आमच्या सोबत यावं अर्थातच आमची तीच भूमिका आहे आमची तीच भूमिका आहे आमची तूच भूमिका आहे ताई तुम्ही आमच्या सोबत असलं पाहिजे यासाठी की ज्या सावित्रीची माईनं आम्हाला शिकवलंय त्याच्या दारामध्ये अशा स्वरूपाची पूजा व्हायला नको मुळातच हे आर्टिकल फोर्टीनच उल्लंघन आहे आपल्यात आम्हाला सगळे मान्य आहे तुमच्या श्रद्धेचा आम्ही पूर्णपणे सहमत आहोत तुमची श्रद्धा फक्त एक ठिकाण मात्र हे ठिकाण हे नाही आहे तिथल्या इथल्या बाजूच्या कुठल्याही वडाला आम्ही येणार नाही तुम्हाला विरोध करायला आम्ही इथला विरोध पण करत नाहीत आम्ही समजावून सांगतो मॅम हे करू नका अजिबातच म्हणत नाहीत पण हे ठिकाण ते नाही आहे हे ठिकाण ते नाही आमचा विरोध फक्त ठिकाण आलाय आम्ही तुमच्या घरामध्ये इथं आलेल्या कुठल्याच गोष्टीला आम्ही विरोध करणार नाही आणि कधीच करणार नाही तुमच्या